Marathi hotspot. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दडाडा तुमचा अनुग्रला दलो पावन झालो चराचरी मी कडा कुसरी काहीच नेने बोलत क्षणे अति भाविका. प्रथम नमन करू गणनाथा उमाशंकराचे सुता चरणावरी ठेवणी माथा साष्टांगे आता दंडवत. दुसरी वंदु सारजाजे चतुराच्या आत्मजावा क्षुद्धी पाविजे सहजातीच्या चरणवजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनदया माहि दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चार जनतया माहि दंडवत. आता नमो रंग भूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा दया माहि दंडवत. ऐसे नमन करुणे सकळा हरिकथा बोली बोबड्या बोला अज्ञानी म्हणून आपुल्या बाळा चालवे सकळा नामा. संत माय बाप कृपावंत केवढा केला उपकार काय वाणू मी पामर. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला abhang संत सेना महाराजांचा. abhang परिचयाचा नसला तरी अभंगातले शब्द सर्वांच्या परिचयाचे. अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार, कशानिमित्ताने कार्यक्रम जमलेल्या सर्व भाविकांना या गोष्टीची कल्पना आहे. थोर संत शंकर महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने घडवून आलेला हा दिव्य आणि भव्य असा सोहळा, यामध्ये आज माझ्याकडे आलेली ही कीर्तनाची सेवा हरिभक्तिपरायण नामदेव महाराज आघाव यांच्या माध्यमातून इथल्या सर्व संयोजकांनी निमंत्रण दिलं. सतीश महाराजांनी कार्यक्रमाचं स्मरण करून दिलं. अधूनमधून उदावंत साहेबांनी आठवण करून दिली, स्वतः घेऊन आले मला. म्हणून दुसऱ्यांदा सरपंच साहेब बरोबर आहे, एकदा तुमचा वाढदिवस चार पाच वर्षापूर्वी, दुसऱ्यांदा हा योग आला. या संबंधाने उपस्थित प्रथमतः पूजनीय सानप गुरुजींना नमस्कार करतो, ते उपस्थित आहे. बरीचशी महाराज मंडळी, अधिकारी मंडळी माझ्या पुढे बसलेली आहे, सर्वांना नमस्कार. मृदंगाचार्य तुम्हालाही नमस्कार. विनयकरी महाराज, इकडचे सर्व गायनाचार्य निळोबाराय सहित सर्व महाराज, इकडचे सर्व जाकीटवाले महाराज, भालदार चोपदार महाराज, बसलेले आतले सर्व महाराज. प्रथमतः येथील गुणीजन आणि महाराज मंडळीला नारदाच्या गादीवरून मनोभावे वंदन. बरीचशी मान्यवर मंडळी आलेली आहे, त्यांनाही नमस्कार. उपस्थित माई बहिणी, वडीलधारी मंडळी, लांबून आलेले जाणते पारमार्थिक श्रोते, तरुण बांधव, प्रचंड गर्दी, दर्दी, शिस्त, शांतता या सर्व गोष्टीच्या एकत्रीकरणानं कार्यक्रमाला लाभलेली भव्यता. विठ्ठल. abhang सेना महाराजांचा आहे. असा एकही समाज नाही ज्याच्यात संत नाही, असा एकही संत नाही ज्याला समाजाबद्दलचा स्वाभिमान नाही. प्रत्येक संताने आपल्या आपल्या समाजाचा स्वाभिमान व्यक्त केलेला आहे, त्यांच्या त्यांच्या प्रमाणावरून आपल्या लक्षात येईल. बरे देवा कुणबी केलो, नाही तरी दंबे असतो मेलो. पण कुणबी घातलाच ना मध्ये. उदावंत साहेब, देवा तुझा मी मग आणलाच का नाही शब्द? मी का सांगतो हे तुझे नामाचा व्यवहार, पण देवा तुझा मी सोनार. नरहरी महाराज, सावता बाबा, आम्ही माळियाची जात शेत लावू बागायत. पण माळी आणलाच का नाही? तुम्ही abhang शोधा. प्रत्येक संतांनी आपल्या आपल्या समाजाचा स्वाभिमान व्यक्त केला. गोरोबा काका कुलालाचे वंशी जन्मले शरीर. गोरोबा काका, नामदेव राय हे सर्वांना माहिती आहे. जेव्हा तीर्थयात्रा करून नामदेवादी संत मंडळी वापस परतीचा प्रवास जेव्हा पंढरपुराकडे येत असताना औंढ्या नागनाथाला मुक्काम आणि तिथे योग असा की महाशिवरात्रीचा दिवस. संत जनाबाई म्हणाल्या, नामदेवा काय योग आहे, महाशिवरात्र आहे आणि भगवान शंकराच्या दरबारात आपली आज या ठिकाणी उपस्थिती आहे आणि एकंदर पाच पर्वापैकी हे पर्व आहे. पर्व विशेष भागवत धर्मी नृशेष्वा क्रीडा स्मरहर पिशाचा सहचरः चीता भस्मले पत्रगपिरोटी परिकरः अमंगल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलं तथापि स्मरतॄणां वरद परमं मंगलमसी. पण यांचा पुंडलिक वरदा झाला की त्यांचा पुढचा श्लोक चुकायचा. मी तिथंच होतो म्हणून सांगतो. <laughs> दोन चार वेळेला झालं गुरुजी. आणि मग ब्राह्मण मंडळी रागावली, ए कोणी परवानगी दिली तुम्हाला, चालते वा इथून. हाकलून दिलं. नामदेवादी संत मंडळीला हाकलून दिलं. पण नामदेवरायाचं ठरलं होतं की माझा देव मंदिरापुरता नाही, एक राई के हजार हिस्से और उसमें मेरा मौला बसे. या बोधावरचे संत म्हणून मंदिराच्या मागे आले आणि कीर्तनाला सुरुवात केली. ही औंढ्या नागनाथाची घटना. कीर्तनाला सुरुवात केली पण थोडे रागावले, हं? रागावले. देव देवा, अरे तुझी मंदिर कीर्तनासाठी असतात का पत्ते खेळण्यासाठी? मग कीर्तना करता आलो असताना मला का हाकलून दिलं? मी ब्राह्मण नाही म्हणून ना. मग शिंप्याच्या कुळात जन्माला घातलाय कोणी? मंदिराच्या मागे बरं का शिवाजीराव. पण रागावून कीर्तन सुरू झालं नामदेवाचं. चिडले ना देवावर. इन दीन जात मोरी पंढरी के राया, ऐसा तुमने नामा दर्ज काहे को बनाया. टाळे बिना लेकर नामा देवल में गया, अरे पूजा करते बम्मनों ने बाहर धकाया.
देवल के पीछे नामा अलग फुकारे, जिधर जिधर नामा उधर देउलई फिरे. नाना बर्ण गवा उनका एक बर्ण दूध, तुम कहा के बम्मन हम कहा के सूद. मन मेरी सुई तन मेरा धागा, केशव जी के चरण पर नामा शिंपी लागा. एवढी ओढाताण केली पण abhang शिंप्यावरच थांबवला. मी का सांगतो, हा स्वाभिमान. समाजात संत आहे आणि प्रत्येक संताला आपल्या आपल्या समाजाबद्दलचा स्वाभिमान आहे. याच्यातच जाईल रे आपली वेळ. इकडे बसा बाबा, ते मागं बॉक्स आहे, तुम्ही कोणीतरी सांगत जा ना आता. झालं आता काय, इकडे या थोडंसं, माझ्याजवळ या, इथे इथे बसा बस. ते काय बॉक्स आहे तिथे आवाज थांबतो म्हणून, दुसरं काही नाही. आता नवीन येणाऱ्याला तशी सूचना देत जा तुम्ही. आता काय मी साडे दहाच्या पुढे एक सेकंद जात नाही, मी वेळ तंतोतंत सांभाळतो. फक्त आता विनंती आहे, असेल तिथे बसा आता. विठ्ठल. प्रत्येक समाजामध्ये संत आहे आणि प्रत्येक संताला समाजाबद्दलचा स्वाभिमान आहे. पण संत मात्र समाजापुरता नाही, जगाच्या कल्याणा संताच्या विभूती. नाही तर त्यांना म्हणता नसता आलं का? अवघाचे तालुका सुखाचा करीन आणि उपवाशी मारीन भोवतालचे. अरे अवघा तालुका नाही, अवघाची संसार. महान आत्मा यस्य सहा इति महात्मा, मोठा आहे आत्मा ज्याचा. म्हणून प्रत्येक समाजात संत आहे आणि प्रत्येक समाजातील संताला आपल्या समाजाचा स्वाभिमान आहे. आज abhang घेतलाय तो सेना महाराजांचा. सेना महाराजांनी सुद्धा स्वाभिमान व्यक्त केला. आम्ही वारीक वारीक करू, कशी का करेना, पण वारीक शब्द यासाठी सांगतो. वारी, आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक. पुन्हा कितीतरी प्रमाण आहे, लक्ष द्या जमत असेल तर. नावियाचे वंशी, नावियाचे वंशी, पाळावे धर्माचे, पाळावे हा व्यवहाराचे व्यवहार. एकदा लटकवली दुपारी म्हणजे पुन्हा नाही. धंदा करी दोन प्रहर दुपारच्या बारापर्यंत, आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी हात लावायचा शिवाजीराव धोकटीला, तोपर्यंत नाही. आता त्यांचाही दोष नाही, रात्री बाराला दाड्या करणारे लोक असल्यामुळे पूर्वीच प्रमाण आहे, धंदा करी दोन प्रहर.
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.